बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आपल्यासोबत आज खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर मुख्य बीड शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये समाजसेविकेच्या रूपातून अनेकांना मदत करणाऱ्या आणि तेवढ्याच नाट्य विभागामध्ये, नाट्यक्षेत्रामध्ये एक गुणवंत कलाकार म्हणून उदयास आलेल्या, महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणावर जी काही कला सादर केली आणि त्या उत्कृष्ट कलाकार म्हणून नुकतं त्यांचा गौरवही करण्यात आला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ताई आहेत, साबळेताई. या आपल्या बीड ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत.
Thank you.
तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून समाजसेविकेच्या माध्यमातून अनेक उत्कृष्ट कलाकार म्हणून जीवनाचा प्रवास आहे ते कशा पद्धतीनं चालू आहे, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
अ, नाटकामध्ये तर मी काम करते. आता माझ्या कॉलेजच्या काळापासून मी नाटकं वगैरे करत आलेली आहे. तो एक माझा छंद होता. त्याकडे मी असं व्यवसाय म्हणून कधी कुठल्या गोष्टीकडे पाहिलेलं नाही आहे. माझा व्यवसाय हा इतर आहे आणि नाटक करताना एक आत्मिक समाधान भेटतं आणि आत्मिक समाना समाधानासोबत अ, जे समाजामध्ये ज्या घटक चाललेले आहेत नाटकाच्या माध्यमातून, जे उत्कृष्ट लेखक आहेत त्यांचं नाटक आम्ही जेव्हा करतो त्यावर आम्ही अभ्यास करतो आणि अभ्यास करून त्या भूमिकेमध्ये उतरून ती भूमिका साकारताना एक वेगळा आनंद मला भेटतो. म्हणून मी या नाट्यक्षेत्रामध्ये आहे आणि काहीतरी अ, छान असं एक स्वतःसाठी सेल्फ म्हणजे नाही का आपल्याला म्हणता येईल की एक अ, आपण ज्या अर्थाने जी या जीवनात आलेलो आहोत तर एक सुंदर असं मला एक आत्मिक समाधान लागतं, म्हणून मी या नाटकामध्ये आहे.
बीडमध्ये पाहायला गेलं तर अनेक कलाकार आहेत. बीड जिल्हा हा कलाकारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातं, मात्र तसं वातावरण बीडमध्ये आहे का, तुम्हाला काय वाटतंय?
कलाकारांचा, येस येस हो. हो, नक्कीच मला येस म्हणावं वाटेल, कारण अ, बीड हा खास कलाकारांमुळेच खूप गाजलेला जिल्हा आहे. अत्यंत उत्कृष्ट कलाकार आपल्या बीड शहराने, आपल्या बीड जिल्ह्याने, या महाराष्ट्र राज्याला, भारत भारताला कलाकार दिलेले आहेत. भा बीडमध्ये खूप छान छान कलावंत आहेत, वेगवेगळे आहेत आणि अ, आता भरपूर अशी मोठी यादी आहे आपल्याकडे, जुनी यादी आहे. त्यातलं एक जर समजा आत्ता नावाजलेलं जर नाव म्हटलं, सध्याचं जर म्हटलं तर मकरंद अनासपुरे आहेत आणि आता त्यांच्याच पायावर पाय ठेवत डॉक्टर सुधीर निकम पण त्यांच्या पाठीमागे आहेतच आणि यांच्याबरोबर एक उत्कृष्ट दिग्दर्शक म्हटलं तर डॉक्टर प्राध्यापक विनोद दळवी यांचं नाव मला आवर्जून घ्यायला आवडेल, कारण ते अत्यंत उत्कृष्ट दिग्दर्शक आहेत. आणि आता एक मीही एक कलावंत आहे, स्वतःचा गौरव आपण नाही करायला पाहिजे, पण मला असं वाटतं की माझ्यामध्ये ती कला आहे आणि मी ती कला यासाठी जोपारू शकते, यासाठी मी ती कला बाहेर काढू शकते, कारण मी त्या कॅरेक्टरमध्ये शिरते. जे लेखकांना सांगायचं असतं, जे लेखकांना अ, समाजाला जो संदेश द्यायचा असतो, तर तो मी माझ्या त्या अ, अनुभवातून म्हणा किंवा त्या म, समरूप होते.
त्या अ, कृतीशी मी समरूप होते आणि मी तो अ, एक संदेश समाजाला देण्याचा मी अ, एक छोटासा प्रयत्न करते.
आत्ताच एक राज्य सरकारचं बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर नाटक दाखवण्यात आलं. काय भूमिका होती शासनाची आणि खऱ्या अर्थानं तुम्ही पण त्या नाटकामध्ये तुम्हाला पाहिलं गेलं, अनेकांनी पाहिलं गेलं आणि उत्कृष्ट अभिनय जे काही तुम्ही सादर केला त्याबद्दल काय सांगाल?
येस, येस. हो, हो. हो, हो. हां, हां. हो, नक्कीच, नक्कीच. खूप छान प्रश्न विचारला तुम्ही आणि समाजासाठी खूप सुंदर अ, असा संदेश डॉक्टर अरुण जराड जे नाक नाटकाचे लेखक आहेत. नाटकाचं नाव होतं the anomaly. The anomaly ही एक अ, आपल्या शरीरामध्ये जन्मजात एखादी एखाद्या अ, बाळाला म्हणा दहा अ, नव्वदपैकी एखाद्या बालकाला ती विकृती होते. तर त्या विकृतीवर ते नाटक होतं. पण नाटकामध्ये ती विकृती एका महिलेवर, एका मुलीला झालेली दाखवलेली आहे. आणि विकृती असतानाही नाटक जसं-जसं पुढं जातं, तसं-तसं आपल्याला लक्षात येतं, की विकृती असतानाही सामाजिक विकृती कशी आहे? समाज समाजातील काही ज्या मानसिक विकृती आहेत काही पुरुषांच्या मनामध्ये, तर त्या विकृतीला ती फक्त स्त्रीच दिसते. एक उपभोगाची गोष्ट म्हणून त्या स्त्रीकडे पाहिलं जातं. मग तिला काय, तिला कोणत्या शारीरिक यातना होतात किंवा ती कुठल्या याच्यातून चालली त्याच्याकडे पाहिलं जात नाही. अशा प्रकारे ते नाटक होतं आणि जो समाजामध्ये चाललेले आता जे करंट प प्रकरण झालं सर, अ, मुंबईचं झालं, लहान-लहान मुलींवर रेप झाले, शाळेमध्ये रेप झाले. तो मुद्दा याच्यामध्ये मांडण्यात आलेला आहे आणि हा लाईव्ह मुद्दा आहे, चालू मुद्दा आहे. दिल्लीतल्या एका डॉक्टर महिलेवर जो अत्याचार झालेला आहे, की एखादी स्त्री कितीही उच्च गेली तरी पुरुषी अहंकार हा आडवा येतो आणि पुरुषी अहंकार त्या स्त्रीला किती क्षुल्लक गोष्टीवरून खाली पाडण्याचा प्रयत्न करतो, हे या नाटकातून आपल्याला पाहायला मिळणार आहे किंवा आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा समाजामध्ये जे अ, दोन अ, जातीय तेढ आहेत, पण एक विशिष्ट जो समाज आहे की स्त्रीला पुढं नाही जाऊ देत. तो म्हणतो की आमच्यामध्ये ते मान्यच नाही एखाद्या स्त्रीने घराच्या बाहेर जाणं, नाही का? आणि मग त्यातून त्या पुरुषाची विकृती निर्माण होते की तिला कसं डावललं जाईल. म्हणजे यातून की किती वेगवेगळ्या म, याच्यामध्ये बलात्कार वगैरे ह्या ज्या घटना आहेत, त्या घटना याच्यातून दाखवून येत आलेल्या आहेत. आणि मी माझं नशीब मानते की मला ती भूमिका जी आहे, मुख्य भूमिका सुचिताची द ॲनॉमलीमध्ये भेटलेली आणि त्यावरच मला राज्य शासनाने पुरस्कृत केलेला आहे. ती भूमिका मला साकारण्यात आली, ते मी माझं भाग्य मानते आणि अ, छान वाटलं मला ती भूमिका करून.
बीडमध्ये हे नाटक दाखवत असताना असंख्य जे काही प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दाद मिळाली.
प्रतिसाद दिला. हो.
बीडकरांना खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर जी काही नाटकाची भूमिका असते माध्यमातून अनेक स्तरावर जे काही प्रेक्षक वर्ग आहे त्यांना पाहण्यासाठी त्यांना काय आव्हान कराल?
हं, हं, हं.
मला असं वाटतं की अ, बीडच्या प्रेक्षकांनी पुन्हा एकदा अ, हा आम्ही नाटकाचा प्रयोग लावू खास बीडकरांसाठी. त्यांनी आवर्जून हे नाटक पाहावं. आपल्या अवतीभोवती काय घडतंय. आता आताची जी सिस्टम आलेली आहे सर, की दारं बंद करून राहण्याची सिस्टम, तुम्ही ती सिस्टम थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा आणि दार उघडा. तुमच्या आसपास काय चाललंय, तुमच्या अवतीभोवती काय चाललंय, तुमच्या शाळेमध्ये म्हणा, तुमच्या ऑफिसमध्ये म्हणा, महिला, मुली खरंच सुरक्षित आहेत का? खरंच त्या तितक्या स्वतंत्र आहेत का? आज स्वतंत्र भारतामध्ये आपण जगतोय की खरंच त्या स्त्रीला तेवढं स्वातंत्र्य आहे का? तेवढं तिला करायला मिळतं का? ती खरंच जरी शरीराने स्वतंत्र वाटत असली, समाजात वावरताना स्वतंत्र वाटत असली, ती त्या मानसिकतेपासून ती स्वतंत्र आहे का? ते निरीक्षण तुम्ही करायला पाहिजे. बीडकरांनी ते निरीक्षण करायला पाहिजे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.